नमस्कार मित्रांनो, Yuvraj Academy twenty four या आपल्या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवर मी तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. तर राज्यात होणार मित्रांनो पन्नास हजार प पदाची परत एक भरती या ठिकाणी होणार आहे. मित्रांनो, तयारीला लागा, संधी गेलेली नाही. विधानसभेपूर्वी होणार मित्रांनो या ठिकाणी भरती प्रक्रिया पूर्ण. शासनाचं नियोजन सुद्धा आहे. नेमकी बातमी काय आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तत्पूर्वी चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त मित्रापर्यंत व्हिडिओ शेअर करा, कमेंट बॉक्समध्ये आपलं मत नक्की सांगा. तर चला वेळ न लावता व्हिडिओची सुरुवात करूया. तर पहा मित्रांनो, पुढारी वर्तमानपत्रामध्ये आलेली नेमकी बातमी काय आपण या ठिकाणी पाहणार आहोत. तर पहा, राज्यामध्ये दीड लाख पदे रिक्त आहेत. राज्यामध्ये दीड लाख पदे वेगवेगळ्या विभागामध्ये रिक्त आहेत. शासनाकडून पन्नास हजार पदाची भरती नियोजन करण्याचे आहे. तर मित्रांनो, शासनाकडून पन्नास हजार पदाचे नियोजन असल्याचे या ठिकाणी समजत आहे. तर पहा, सोलापूर या ठिकाणी बातमी काय पाहूयात. स्वातंत्र्याच्या अमृत महोत्सवी पंच्याहत्तर हजार पदाची शासकीय भरती करण्याचे राज्य सरकारने जाहीर केले. कोरोना दोन वर्षे वाया गेली. विधान विद्यमान सरकारने दोन वर्षात तब्बल सव्वा लाख पदाची भरती केली आहे. तरीही राज्यात दीड लाख पदे रिक्त आहेत. त्यातील पन्नास हजार पदाचे नियोजन करण्यात आले आहे. सरकारने त्रेचाळीस विभागाच्या म्हणजे सरकारचे काही त्रेचाळीस विभाग आहेत, या त्रेचाळीस विभागाच्या अजूनही दीड लाख पदे मित्रांनो रिक्त आहेत. विधानसभेच्या आचारसंहितेपूर्वी हा मुद्दा महत्त्वाचा आहे. पहा, विधानसभेची का आचारसंहिता लागणार आहे, सप्टेंबर ते ऑक्टोबर महिन्यामध्ये विधानसभेची आचारसंहिता या ठिकाणी लागणार आहे. तरी आचारसंहिता लागण्याच्या पूर्वी मित्रांनो पन्नास हजार पद पदाची भरती करण्याचे नियोजन या ठिकाणी गव्हर्नमेंटचं आहे. यामध्ये पहा, त्या अनुषंगाने शासनाने पहा विभागातील रिक्त पदाची माहिती सामान्य प्रशासन विभागाने मागविली आहे. त्यामुळे लवकरच रिक्त पदाची भरती केली जाणार आहे. म्हणजे मित्रांनो, सरकारने या ठिकाणी रिक्त पदाची माहितीसुद्धा मागवलेली आहे. शासकीय विभागातील पदभरतीची पदभरतीसाठी एम पी एस सीकडून या ठिकाणी तयारी असताना सुद्धा खाजगी संस्थेला भरती प्रक्रिया राबविण्यासाठी का दिली जाते असा सवाल मित्रांनो महाराष्ट्रातून स्पर्धा परीक्षा करणाऱ्या विद्यार्थ्याचा या ठिकाणी आहे. तर मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे विधानसभेच्या आचारसंहितेपूर्वी पन्नास हजार पदाची भरती महाराष्ट्र गव्हर्नमेंट या ठिकाणी करणार आहे. त्यामुळे एक चांगल्या प्रकारे संधी तुम्हाला या ठिकाणी असणार आहे. त्यामुळे मित्रांनो चांगल्या प्रकारे अभ्यास करा. जर तुमच्या आता जेवढ्या काही परीक्षा झाल्या यामध्ये जर कुठं रिझल्ट आला नसेल किंवा एक ते दोन मार्काने जर गेला असेल तर मित्रांनो बिलकुल खचून जाऊ नका. अजूनसुद्धा अभ्यास करा, अजून तुमची संधी गेली नाही. विधानसभेपूर्वी शंभर टक्के तुमचं सिलेक्शन होऊ शकतं या दोन ते तीन महिन्यामध्ये जर तुम्ही चांगल्या प्रकारे अभ्यास केला तर. अशा प्रकारे मित्रांनो तुम्हाला पन्नास हजार पदाची आणखी एक संधी तुम्हाला या दोन ते तीन महिन्यामध्ये मिळणार आहे. त्यामुळे अभ्यास चांगल्या प्रकारे करा आणि या पन्नास हजार पद भरतीमध्ये तुम्ही लागून जा. म्हणजेच या ठिकाणी मित्रांनो या ठिकाणी तुमच्याकडे अजून एक संधी उपलब्ध असणार आहे. तर या ठिकाणी थांबूया. Thank you, धन्यवाद.